भारतीय सैन्य दलात सेवा बजावत असताना कोल्हापूरच्या जवानाचा अपघाती मृत्यू झाला अरुणाचल प्रदेशात इथं भूस्खलन झाल्यानंतर रस्ता बनवत असताना सैन्य दलाचं वाहन आठशे फूट दरीत कोसळलं या अपघातात शुक्रवारी जवान सुनील गुजर यांना प्राण गमवावे लागले सुनील गुजर हे कोल्हापूर जिल्ह्यातील शित्तूरतर्फे मलकापूर येथील रहिवासी होते आज त्यांचं पार्थिव मूळ गावी आणण्यात आलं गुजर यांना अखेरचा निरोप देताना कुटुंबाच्या अश्रूंचा बांध फुटला लष्करात सेवा बजावत असताना कोल्हापूर जिल्ह्यातील तर्फे मलकापूर येथील जवानाला वीरमरण आलं सुनील विठ्ठल गुजर व सत्तावीस असं या जवानाचे नाव आहे भूस्खलन झाल्यानंतर रस्ता बनवत असताना अरुणाचल प्रदेशात लष्कराचं वाहन आठशे फूट खोल दरीत कोसळलं त्यामध्ये गुजर याचा मृत्यू झाला गुजर दोन हजार एकोणीस मध्ये लष्करात भरती झाले होते पुणे येथे बॉम्बे इंजिनिअरिंग ग्रुपमध्ये प्रशिक्षण पूर्ण करून मणिपूर येथे एकशे दहा बॉम्बे इंजिनिअरिंग रेजिमेंटमध्ये ती सेवा बजावत होते रस्त्याचं काम सुरू असताना गुजर डोझर चालवत होते गुरुवारी अचानक डोजर दरीत कोसळलं गुजर यांच्या पश्चात आई वडील पत्नी सहा महिने वयाचा मुलगा तसेच भाऊ असा परिवार आहे पार्थिव गावी येताच अश्रूंचा बांध फुटला चौथ्या दिवशी सुनील गुजर यांचं पार्थिव त्यांच्या शेतूर तर्फे मालकापूर गावात आणण्यात आलं यावेळी त्यांच्या अंत्यदर्शनासाठी गावासह पंचकृषीतील नागरिकांनी गर्दी केली होती पार्थिव गुजर यांच्या राहत्या घरी आणताच त्यांच्या आई वडील पत्नी आणि अन्य नातेवाईकांना अश्रू आणावर झाले शासकीय इतमामावात आणि शोकाकुल वातावरणात गुजर यांना अखेरची मानवंदना देण्यात आली